नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Santoshkumar Rangdal यामध्ये. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग अकरावी राज्यशास्त्र प्रकरण तिसरे समता आणि न्याय स्वयं अध्ययन दोन हजार वीस दोन हजार एकवीस. मी प्राध्यापक Santoshkumar Rangdal, हुतात्मा जयवंतराव पाटील कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय, हिमायतनगर, जिल्हा नांदेड. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी आपणाला अकरावी राज्यशास्त्र या विषयामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीससाठी फक्त प्रकरण पहिले, दुसरे आणि तिसरे हे वगळण्यात आलेले आहे संपूर्णपणे. परंतु जरी हे वगळण्यात आले असले तरीसुद्धा त्या ठिकाणी अंतर्गत मूल्यमापनासाठी विचारात घेतले जाणार आहेत. विद्यार्थी स्वयं अध्ययनासाठी या पाठ्याचा अभ्यास करणार आहेत. त्यामुळे आपण अकरावी राज्यशास्त्र प्रकरण पहिले, दुसरे या अगोदर आपण विद्यार्थी स्वयं अध्ययनसाठी दोन व्हिडिओ केलेले होते. आज आपण त्यामधीलच विद्यार्थी स्वयं अध्ययनमध्ये प्रकरण तिसरे हे त्या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, चर्चा ही करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण तिसरे समता आणि न्याय हे यावर्षी म्हणजेच दोन हजार वीस एकवीससाठी स्वयं अध्ययनासाठी आहे. यामधील सुरुवातीला आपण समता याविषयी माहिती घेऊ, ही संकल्पना समजावून घेऊ. या प्रकरणामध्ये आपण समता आणि न्याय या दोन संकल्पना समजून घेणार आहोत. कायद्यासमोर समानता, राजकीय समता, समान संधीचे तत्व हे समतेचे विविध अर्थ समजून घेणार आहोत आपण. तसेच या प्रकरणात आपण विद्यार्थी मित्रांनो समतेचे प्रकार स्पष्ट, त्याचप्रकारे याशिवाय वैधानिक न्याय, नैसर्गिक न्याय व सामाजिक न्याय या न्यायाच्या संकल्पना देखील थोडक्यात समजून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिले आपण समता ही संकल्पना समजावून घेऊया. समता म्हणजे सर्व माणसांना समान वागणूक मिळावी. प्राचीन काळातील ॲरिस्टॉटलची समतेची संकल्पना मर्यादित तर आधुनिक काळातील संकल्पना व्यापक आहे. आधुनिक काळात समतेचा विचार नैतिक व सामूहिक दृष्टिकोनातून आणि राजकीय ध्येय म्हणून केला जातो. वर्ण, उंची, बुद्धिमत्ता, शारीरिक क्षमता आणि अनुवंशिकता यावर आधारित असमानता निसर्गनिर्मित आहे. धर्म, जात आणि संपत्तीवर आधारित असमानता मानवनिर्मित आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कौशल्य आणि बुद्धिमत्तेनुसार विकासाची समान संधी दिली पाहिजे. या प्रकारे समता या ठिकाणी म्हणजे काय ही संकल्पना आपण थोडक्यात समजावून घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समतेचा इतिहास थोडक्यात या ठिकाणी आपण पाहूया. प्राचीन काळापासून राजकीय तत्त्वज्ञानात समता या संकल्पनेचे विवेचन करण्यात आले आहे. अनियंत्रित राजेशाही, जुलूम, असमान सामाजिक परिस्थिती याविरुद्धच्या संघर्षातून समतेची संकल्पना विकसित होत गेली. ॲरिस्टॉटलची समतेची संकल्पना ही नागरिकांपुरती मर्यादित होती. त्यात परकीय, गुलाम आणि स्त्रियांचा समावेश नव्हता. थॉमस हॉब्स याने नैसर्गिक समतेचा विचार मांडला. रुसो याने कृत्रिम आणि नैसर्गिक सम विषमतेचे विश्लेषण केले. कार्ल मार्क्सने समाजवादी समतेची संकल्पना मांडलेली आहे. टॉकव्हिल याने सरंजामी व्यवस्था जाऊन लोकशाही व्यवस्था येणे या प्रक्रियेत सामाजिक समतेची संकल्पना विकसित होते असे प्रतिपादन केले आहे. तर अशा प्रकारे विविध विचारवंतांनी त्या ठिकाणी थोडक्यात जर समतेचा इतिहास पाहिला तर या प्रकारे आपण म्हणू शकतो. तर समतेचे महत्त्व या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचे आहे. विषमता कमी करणे हे समतेचे मुख्य उद्दिष्ट असते. आपल्याला समतेची गरज पुढील काही कारणांसाठी आहे. कुठले कारण आहेत की समता आवश्यक आहे? विषमता कमी करणे आणि समता त्या ठिकाणी निर्माण करणे. समतेची गरज का आहे? तर न्यायस्थिती निर्माण होण्यासाठी समता आवश्यक आहे. समाजातील मूलभूत गरजांच्या पूर्ततेसाठी संसाधनाचे न्याय वितरण हे तत्त्व स्वीकारण्याची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा समाज सामाजिक आणि भौतिकदृष्ट्या विषम असतो तेव्हा व्यक्तीला आत्मसन्मान मिळत नाही. म्हणून व्यक्तीच्या आत्मसन्मानासाठी समतेचे तत्त्व आवश्यक आहे.
समाजात परस्पराप्रती सन्मान राखण्यासाठी समतेची गरज असते. व्यक्तीला विकासाची समान संधी मिळवण्यासाठी परस्परांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. सामाजिक समतेमुळे बंधुभाव निर्माण होतो. स्वातंत्र्य आणि समता या दोन्ही संकल्पना बंधुभावामुळे प्रत्यक्ष अस्तित्वात येतात. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, समता, समतेचा इतिहास आणि समतेचे महत्त्व या ठिकाणी आपण थोडक्यात पाहिले. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, समतेचे महत्त्वाचे पैलू कोणकोणते आहेत याविषयी आपण माहिती घेऊया. तर यामध्ये महत्त्वाचे पैलू या ठिकाणी अभ्यासत असताना आपण कायद्यापुढील समानता आणि कायद्याचे समान संरक्षण आणि त्यानंतर समान संधीचे तत्त्व हे महत्त्वाचे समतेचे पैलू आहेत. कायद्यापुढील समानता आणि कायद्याचे समान संरक्षण यामध्ये सर्व नागरिकांना कायदा समान मानतो व त्यामुळे तो सर्वांना एकाच प्रकारे लागू करण्यात येतो. श्रीमंत व गरीब किंवा समाजातील बलिष्ठ व कमकुवत गटातील व्यक्तींना हे तत्त्व प्रत्यक्षात आणण्याची समान ताकद असते असे मानता येणार नाही. न्यायालयात श्रीमंत गरीब याबद्दल समान वागणुकीचा एकच मापदंड असावा असा दावा केला जातो. न्यायदानाच्या प्रक्रियेत काळा गोरा, श्रीमंत गरीब असा भेदभाव होता कामा नये. म्हणून कायद्यापुढे सर्वांना समानता असावी आणि कायद्याचे समान संरक्षण असावे असा दावा केला जातो. समान संधीचे तत्त्व विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी समजून घेत असताना सर्व नागरिकांना त्यांच्या अंगभूत गुणांचा विकास करण्यास व पात्रता संपादन करण्यास समान संधी असावी, परंतु शैक्षणिक आणि सामाजिक कल्याणाची व्यवस्था असली तरच मागास गटातील व्यक्तींना प्रगत गटातील व्यक्तींशी खऱ्या अर्थाने समान पातळीवर स्पर्धा करता येते. म्हणून समान संधीचे तत्त्व हा समतेचा आधार मानला जातो. तर अशा प्रकारे समान संधीचे तत्त्व हे समतेचा आधार मानला जातो. तर या ठिकाणी आपल्याला माहीत आहे का तुम्हाला, यामध्ये सुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे. तर त्या ठिकाणी समता संकल्पना कशी असावी हा राजकीय तत्त्वज्ञानातील मध्यवर्ती विषय आहे. या संदर्भात समतेचे तीन मापदंड सांगण्यात आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो.
पहिला आहे कल्याणकारी समता. व्यक्तीला किती साधने मिळाली यापेक्षा व्यक्तीच्या गरजा पूर्ण होणे अभिप्रेत आहे. म्हणजेच कल्याणकारी समता यामधून निर्माण होऊ शकते. दुसरा आहे साधनांची समानता समता. साधनांची समता म्हणजे साधनांचे समाजात न्याय पद्धतीने वितरण व्हावे. हे विविध साधनं आहेत त्याचे न्याय पद्धतीने समाजामध्ये वितरण होणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्षमताची समता. लोकांकडे किती साधने आहेत यापेक्षा लोक त्या साधनाचा कसा उपयोग करतात हे येथे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे समतेचे महत्त्वाचे हे पैलू आहेत कायद्यापुढील समानता आणि कायद्याचे समान संरक्षण आणि समान संधीचे तत्व. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण समतेचे प्रकार थोडक्यात या ठिकाणी पाहूया. तर समतेचे प्रकार पाच प्रकार या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नैसर्गिक समता, नागरी समता, राजकीय समता, आर्थिक समता आणि पाचवा आहे सामाजिक समता. नैसर्गिक समता या ठिकाणी पाहत असताना निसर्गतः सर्व माणसे समान असतात. ख्रिस्ती विचारवंतांच्या मते सर्व माणसे एकाच ईश्वराची लेकरी आहेत. नागरी समता, नागरी हक्क सर्व लोकांसाठी समान असावेत. राजकीय समता, प्रत्येक व्यक्तीला, नागरिकाला शासन व्यवस्थेत सहभागी होण्याची समान संधी असावी. आर्थिक समता, स्वतःचा विकास करण्याची समान संधी, संपत्तीच्या विकेंद्रीकरणाला प्रतिबंध, सर्वांच्या किमान गरजांची पूर्तता आणि शेवटचं सामाजिक समता. जात, धर्म, वर्ण, व्यवसाय, लिंग इत्यादी आधारावर लोकांमध्ये भेदभाव न करणे, सर्व समाज घटकांना समान दर्जा देणे, कायद्याच्या माध्यमातून सामाजिक विषमता नियंत्रित करणे, अशा प्रकारे समतेचे विविध प्रकार या ठिकाणी आपल्याला सांगता जमते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी समता याविषयी आपण संकल्पना समजावून घेऊया. भारतात महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेवर विशेष भर दिलेला दिसून येतो.
दुर्बल मागासलेल्या जातीतील समाज बांधवांची अस्मिता जागी करून त्यांना जीवनात प्रतिष्ठा मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सर्व समाज घटकांना समान सामाजिक दर्जा, समान सामाजिक हक्क उपलब्ध करून देणे हे राज्यसंस्थेचे कर्तव्य आहे. कायद्याच्या माध्यमातून सामाजिक विषमता नियंत्रित केली जाते. उदाहरणार्थ भारतात अस्पृश्यता निवारणासाठी कायदे करण्यात आलेले आहेत. भारतासारख्या वैविध्यपूर्ण समाजात सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. जातीव्यवस्था सामाजिक समतेपुढील महत्त्वाचा अडथळा ठरली आहे. सामाजिक व आर्थिक समतेसाठी एकाच वेळी प्रयत्न करावे लागतात. त्याचप्रमाणे व्यक्तीचे स्वातंत्र्य प्रत्यक्षात साकारण्यासाठी समतेची स्थापना होणे आवश्यक असते. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय समाज हा वर्ण आणि जाती यांच्या उतरंडीमध्ये विभागलेला आहे. तसेच भारतात स्त्री पुरुष असमानता आढळते. भारतातील पुरुषसत्ताक पद्धती ही स्त्री पुरुषांमध्ये सामाजिक, आर्थिक व राजकीय विषमता निर्माण करते. याबरोबर भारतात आर्थिक साधनसंपत्तीचे वितरण देखील विषम झालेले आहे. त्यामुळे भारतात महात्मा फुले, ताराबाई शिंदे, न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधनसंपत्तीचे समान आणि न्याय वितरण झाले पाहिजे असा आग्रह धरलेला आहे. भारतीय विचारवंतांच्या मते समतेचे काही पैलू आपण या ठिकाणी अभ्यासू. महात्मा ज्योतिबा फुले भारतीय समाजसुधारक आणि विचारवंत, जाती भे भेदभाव आणि स्त्री पुरुष भेदभाव दूर करण्यावर यांनी भर दिलेला आहे. त्यानंतर न्यायमूर्ती महादेव गोन गोविंद रानडे अभ्यासक व समाजसुधारक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक सदस्य आणि समाजसुधारक, बालविवाह, विधवा पुनर्विवाह, स्त्रियांचे हक्क यासंबंधी त्यांनी कार्य केलेले आहे. त्यानंतर ताराबाई शिंदे स्त्रीवादी सुधारक, जातीव्यवस्थेच्या बंधनातून मुक्तता करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला दिसून येतो. त्यानंतर भारताच्या संदर्भामध्ये महात्मा गांधी भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नेते, सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि स्त्री पुरुष समानतेवर त्यांनी भर दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय कायदेतज्ञ, अर्थतज्ञ आणि समाजसुधारक, सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक विषमतांच्या निर्मूलनावर भर आणि जाती अंताचा विचार या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. यानंतर डॉक्टर राम मनोहर लोहिया, समाजवादी राजकीय नेते, इंग्रजी भाषा, जात आणि पुरुष यांच्या वर्चस्वाच्या निर्मूलनावर यांनी भर दिलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर डॉक्टर अमर्त्य सेन, अर्थतज्ञ आणि तत्त्वज्ञ, व्यक्तीच्या कार्यक्षमतांचा विकास घडविण्यावर भर दिलेला आहे. तर अशा प्रकारे भारताच्या संदर्भात समता या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, ताराबाई शिंदे, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि डॉक्टर अमर्त्य सेन यांचे विचार, त्यांचे कार्य अतिशय मोलाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण न्याय ही संकल्पना समजावून घेऊया. मानवासाठी सामाजिक व राजकीय जीवनात न्याय ही संकल्पना महत्त्वाची आहे. राज्यसंस्था एक सामाजिक राजकीय संस्था आहे. न्याय ही संकल्पना प्राचीन आहे. सॉक्रेटिस यांनी न्याय या राजकीय सद्गुण मानला. त्यांच्या मते चांगला समाज व न्याय समाज या समानार्थी संकल्पना आहेत. प्लेटो यांच्या the Republic या ग्रंथामध्ये न्यायाची संकल्पना मांडली आहे. त्यांनी मनुष्याच्या गुणांपैकी न्याय हा एक गुण मानला. ॲरिस्टॉटल यांनी समाजात समता, प्रमाणबद्धता आणि संतुलन निर्माण केल्यास न्याय निर्माण होईल अशी व्याख्या केली आहे. या न्यायाच्या व्याख्या ग्रीक काळातील आहेत. आधुनिक काळात न्यायाच्या व्याख्या नैसर्गिक न्याय, वैधानिक न्याय, सामाजिक न्याय आणि लिंगभावात्मक न्याय या पद्धतीने विकसित झाले आहेत. रॉल्स यांच्या मते कोणत्याही सामाजिक संस्थेचा न्याय हा पहिला सद्गुण असला पाहिजे. साधनांची विपुलता नसल्यामुळे न्यायाची संकल्पना व्यक्तीच्या कृती आणि गरजांमधून निर्माण होते. साधनाचे वाटप करताना कोणाला काय व केव्हा मिळाले हा न्यायातील महत्त्वाचा मुद्दा आहे. यानंतर मित्रांनो, यानंतर आपण न्यायाचे प्रकार याविषयी माहिती घेऊ. नैसर्गिक न्याय, वैधानिक न्याय, सामाजिक न्याय. नैसर्गिक न्याय या संकल्पनेचा पुरस्कार प्राचीन व ग्रीक रोमन विचारवंतांनी केलेला आहे. वैधानिक न्याय या न्याय अमूर्त संकल्पनेची व्यावहारिक पातळीवर कायद्याच्या स्वरूपात अंमलबजावणी होते, त्यास वैधानिक न्याय असे म्हणतात.
त्यास प्रक्रियात्मक न्याय असेही म्हणतात. त्या अंतर्गत निश्चित नियमांच्या आधारे न्यायनिवाडा करण्याची जबाबदारी न्यायसंस्था ही पार पाडते. तर या ठिकाणी आपल्याला माहीत आहे का तुम्हाला ही चौकट आपल्याला देण्यात आलेली आहे. वैधानिक न्याय पुढील गोष्टींचा वैधानिक न्यायालयामध्ये समावेश होतो. विद्यार्थी मित्रांनो, न्यायदान करणारी यंत्रणा निर्भीड, निपक्षपाती आणि स्वायत्त असणे. त्यानंतर न्यायदानाची प्रक्रिया तणावमुक्त वातावरणात पार पडणे. न्यायदानाचा न्यायदानासाठी निश्चित नियम आवश्यक असणे. आरोपीला त्याच्यावर ठेवलेल्या गेलेल्या आरोपांची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. आरोपांबाबत स्वतःची बाजू मांडण्याचे स्वातंत्र्य आरोपीला असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे वैधानिक न्यायात या गोष्टींचा समावेश होतो. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक न्याय सामाजिक न्याय म्हणजे वस्तू व सेवा यांचे रास्त व समतेच्या तत्वावर आधारित वाटप करणे, तसेच समाजातील कमकुवत गटांना त्यातील योग्य वाटा मिळणे आवश्यक असते. म्हणूनच सामाजिक न्यायाला वितरणात्मक न्याय असेही म्हणतात. प्रक्रियात्मक न्याय आणि सामाजिक न्याय हे न्यायाचे दोन दृष्टिकोन आहेत. प्रक्रियात्मक न्यायाच्या संकल्पनेत कायदेविषयक प्रक्रियांचा समावेश होतो. कायद्यांचा योग्य अर्थ लावून खटला चालवण्याची रास्त पद्धत अवलंबून एखाद्या प्रकरणात प्रकारचा न्यायनिवाडा करणे व कायद्यासमोर सर्व समान आहेत असे मानणे हा प्रक्रियात्मक न्यायाचा अर्थ होतो. न्याय हा केवळ व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाशी संबंधित नसून समाजाशी संबंधित आहे. रॉबर्ट नॉझिक यांनी प्रक्रियात्मक न्यायाचे विवेचन केले, तर कार्ल मार्क्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जॉन रॉल्स यांनी सामाजिक न्यायाचे विवेचन केले. मार्क्सवादी विचारसरणीनुसार राज्यसंस्था ही कामगार वर्गाचे शोषण कर करण्याचे साधन असते. हे साधन भांडवलदाराच्या हाती असते. राज्यच कायदे करून राबवत असल्यामुळे स्वाभाविकच ते कायदे भांडवलदारांचे हित साधण्या साधणारे असतात. मार्क्स यांच्या मते साधनसंपत्तीच्या न्याय वितरणाची खात्री असावी यासाठी भांडवलशाही व्यवस्थेचे समाजवादी व्यवस्थेत रूपांतर होणे आवश्यक मानले गेले. समाजवादी व्यवस्था आहेरे वर्गाच्या मालमत्तेच्या हक्कापेक्षा नाहिरे वर्गाच्या समतेच्या व न्यायाच्या हक्कांना प्राधान्य देते. म्हणून समाजवादी कार्यक्रम राबवणे म्हणजे न्याय अशी भूमिका कार्ल मार्क्स यांची होती. मार्क्सवादी दृष्टिकोनातून न्यायालय समाजवादाशी बांधिलकी असणारे असावे. माहीत आहे का तुम्हाला? या ठिकाणी आपल्याला एक चौकट दिली आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये आहेरे वर्ग म्हणजे असा वर्ग ज्यांच्याकडे उत्पादनाची साधनाची मालकी आहे. म्हणजे आहेरे वर्गांकडे उत्पादन साधनांची मालकी आहे. आणि नाहिरे वर्ग म्हणजे असा वर्ग जो मुख्यत्वे करून कामगार वर्ग आहे. म्हणजे आहेरे आणि नाहिरे वर्ग अशा प्रकारे कार्ल मार्क्सवादी या ठिकाणी विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण सामाजिक न्याय यामध्ये जॉन रॉल्स यांचे विचार या ठिकाणी आपण पाहूया. जॉन रॉल्स हे समाज सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते होते. त्यांनी वितरणात्मक न्यायाचा सिद्धांत मांडला. व्यक्तीला अनेक इच्छा असतात, त्यापैकी कोणत्या इच्छा न्याय्य आहेत हे सांगणारा सामाजिक न्यायाचा सिद्धांत रॉल्स मांडतात. अ थिअरी ऑफ जस्टिस या पुस्तकात रॉल्स म्हणतात की स्वातंत्र्य आणि समता यांना परस्परापासून विलग करता येत नाही. न्याय खऱ्या अर्थाने न्याय होण्यासाठी सर्वांना काय कायद्याअंतर्गत समान हक्क मिळवणे आवश्यक आहे, असे ते प्रतिपादन करतात. रॉल्स यांनी सामाजिक न्यायाची दोन तत्त्वे सांगितली आहेत. मूलभूत हक्क व कर्तव्ये समान असावीत. सर्वात तळाशी असलेल्यांना फायदा होणार असलेली न्यायव्यवस्था न्याय मानली जावी. सर्व सामाजिक पदे सर्वांसाठी खुली असावीत, तसेच त्यांना प्राप्त करण्यासाठी सर्वांना समान संधी असावी. हा रॉल्स यांचा वाजवी न्यायाचा सिद्धांत आहे. रॉल्स हे अमेरिकन तत्त्वज्ञ होते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, न्यायाची भारतीय संकल्पना थोडक्यात आपण समजावून घेऊया. भारतात विविध प्रकारच्या विषमता आहेत. उदाहरणार्थ जातीव्यवस्था, पुरुषसत्ताक व्यवस्था इत्यादी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वरील दोन्ही व्यवस्थांमधील संरचना आणि मूल्यव्यवस्थेचे मध्ये बदल म्हणजे न्याय अशी व्याख्या केली आहे. तसेच त्यांनी सामाजिक विषमतांच्या निर्मूलनाबरोबरच साधनसंपत्तीच्या विषमताशीही सामाजिक न्यायाचा सिद्धांत जोडला. भारतीय संविधानात न्याय प्रस्थापित करण्याचे प्रक्रियात्मक न्याय आणि सामाजिक न्याय असे दोन मार्ग आहेत. हे शैक्षणिक, आर्थिक विकास आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांचे आर्थिक सक्षमीकरण याद्वारे साध्य केले जाते. याची अंमलबजावणी करण्यासाठी खालील बाबीद्वारे केली जाते. आरक्षणाचे धोरण, त्यानंतर दुर्बल वर्गांसाठी शिष्यवृत्ती, अनुदान, कर्ज, आरोग्यसेवा इत्यादी उपलब्ध करून देणे. त्यानंतर मागासवर्गीयांचे शोषण करणाऱ्या भेदभावपूर्वक सामाजिक व आर्थिक प्रथांचे निर्मूलन करणे.
भारतीय संविधानाच्या स स्वीकृतीच्या वेळी झालेल्या चर्चेत उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी मांडलेल्या विचारांची नोंद घेणे महत्त्वाचे ठरेल. ते म्हणतात, जर आपल्याला लोकशाही केवळ नावापुरती नाही तर खऱ्या अर्थाने सांभाळायची असेल तर आपण काय करायची गरज आहे? आपली सामाजिक व आर्थिक ध्येय साध्य करण्यासाठी आपण प्रथमतः संविधानिक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. ते पुढे असेही म्हणतात, आपण आपल्या राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाही देखील बनवली पाहिजे. सामाजिक लोकशाहीचा पाया असल्याशिवाय राजकीय लोकशाही उभी राहू शकत नाही. सामाजिक लोकशाही म्हणजे काय? स्वातंत्र्य, समता, बंधुता जगण्याची तत्त्वे म्हणून असणे गरजेचे आहे. थोडक्यात या ठिकाणी आपण न्याय आणि समता ही मूल्ये राज्यसंस्थेचा आधार आहे असे त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्र प्रकरण पहिले, दुसरे, तिसरे अकरावीला दोन हजार वीस एकवीससाठी स्वयं अध्ययनासाठी आहे आणि यामध्ये आपण प्रकरण पहिले, दुसरे आणि तिसरे यांचा थोडक्यात अभ्यास केला. आज आपण प्रकरण तिसरे स्वाध्याय या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. त्या अगोदर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या संकेतस्थळावर जाऊन दुर्बल वर्गांसाठी असलेल्या विविध धोरणांचा अभ्यास तुम्ही करू शकता. लॉग इन करून माहिती घ्यायची आहे. त्यानंतर स्वाध्यायामध्ये विविध प्रकारचे आपल्याला प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत स्वाध्यायामध्ये आणि ते आपण सोडवायचे आहेत घरी स्वयंमूल्यम आपण अध्ययन त्या ठिकाणी स्वयं अध्ययन करायचे आहे. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. योग्य कारण निवडून विधान पूर्ण करा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. खालील विधाने चूक की बरोबर सहकारण स्पष्ट करा. सहसंबंध स्पष्ट करा. आपले मत नोंदवा. पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. त्याचप्रकारे एक उपक्रम दिलेला आहे, महिलांना सुरक्षितपणे कामासाठी जाता येईल यासाठी उपाय सुचवा. अशा प्रकारे स्वयं अध्ययन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी करायचे आहे. प्रकरण एक, दोन आणि तीन अशा प्रकारे आपण स्वयं अध्ययन त्या ठिकाणी करायचे आहे. थोडक्यात आपण समजावून घेतलेलं आहे. तर.